देखा। मुणे देखा। मुणे देखा। आए, देखा। देखा। आज मला उत्तर द्या तुम्ही सात बारा माझा तुम्हाला शिरता येतो का मला नोटीस नाही द्या तर शिरता येतं का कुठल्या अधिकाराखाली तुम्ही कॉप्लेन आण बोलून नाही दिलं त्यांनी मागे कुठल्या अधिकाराखाली तुम्ही कॉम्प्लेन लावलं उत्तर द्या त्याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे आमची कॉम्प्लेट सात बारा आमच्या मालकीचा तुम्ही पहिले कसल्या बेसवरती करताय उत्तर द्या मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ छत्तीस मीटरला मार्किंग खाली करून दिले कुणीच माणूस छत्तीस मीटरच्या बाहेर नाहीये मग तुम्ही का पॉपलान लावून साफ करता येत नाही साहेब तुम्ही आमचा বস্তি কৰা তুমি পলিছ উঠন

মই আমাৰ आमदाराचा होता चर्चा करा त्यांच्याशी संबंधित आम्हाला कशाला ओळयचं मध्ये तुम्हाला वाटायला करा त्या दराचं त्या बघा लोकपर्यंत शेतकरी आणि प्रमुख जबाबदार पदाधिकारी त्याचे पालकमंत्री असलभागीय आयुक्त असल पीएमआय आयुक्त असल कलेक्टर असेल त्या सगळ्यांची मिटिंग घ्यायची जी काय मार्किंग असेल ती लोक फायनल करतील ती फायनल करते तुम्ही मोजायची आणि लोक ते अतिक्रमण घालून देतील आणि मग तुम्ही चालू करा परंतु ना आज परत मिळून आता लोकांचा हवा लोकांच्या सुद्धा नाही तुम्ही अशा कारवाई करता ठीक आहे तुमचं म्हणणे आहे आम्ही मार्केटप्रमाणेच चालू करतो जी कारवाई तुम्ही करता येतो लेबर करून ताब्यात करतो लोकांची मानसिकता ही येईल की बाबा आम्ही जर आज पजेशन दिलं तर त्याचा मोबदला आम्हाला शेती मिळून याची गॅरंटी आहे शेती गॅरंटी घेण्यासाठी तुमच्या नावाचं तुम्हाला येणार मॅडम करायचं आहे की आपण नियोजन करू मी पण दादांशी बोलतो आणि आपण नियोजन करू जे काय करेल ते होईल जोपर्यंत लोकांना क्लॅरिटी मिळत नाही लोक बांधणारच यांचा शेतकरी म्हणून विचार केला त्यांची त्यांनी आज छत्तीस मीटर तुम्ही तीस मीटर म्हणजे तीस मीटर काढलं मागे शरवून केले नंतर ते छत्तीस गण त्यांनी छत्तीस काढून घेतले ना तर त्यांचं म्हणणं काय आम्हाला क्लॅरिटी द्या मग आम्ही करतो तर तुम्ही अजिबात का मी तर पण तोपर्यंत काय करायचं एक म्हणत मी मीटिंग घेतो जवळपर्यंत शेतकरी प्रमुख बाधित लोक आणि अधिकारी एकत्र त्याचं बसत ना तो करू नका हा मलाही वाटत त्यांचाही विरोध नाही परंतु त्यांचं म्हणणं समजून घ्या तुम्ही काय त्याच्यामुळे काम असं डेट झालं होतं ते त्यांचं म्हणणं मानत्यात आज एखादान त्यांचं काम करतात तेच तयार होतो दोघांना एकत्र काम करायचं शेवटीच